राज्यात सध्या पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. अनेक भागात मुसळधार पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. अशातच एक ७५ वर्षीय आजोबा काल सायंकाळी ६० फूट खोल विहिरीत पडले होते. विहिरीला पायऱ्या नसल्यानं आजोबांना बाहेर येता आलं नाही आणि त्यांना अखेरीस रात्रभर विहिरीतच मुक्काम ठोकावा लागला. तर सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूयात बातमीकडे. तर बातमी अशी आहे की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात काल पाऊस झालाय. केजच्या नेकनूर गावालगत असलेल्या काळे वस्तीत श्रीराम हिंडोळे राहतात. ते काल सायंकाळी नेकनूरकडे निघाले असता अंधारामुळे ते वाट भरकटले आणि थेट ६० फूट खोल विहिरीत पडले. श्रीराम आजोबांनी आरडाओरडा केला, पण त्यांचा आवाज ऐकण्यासाठी कुणीच त्या परिसरात नव्हतं. अखेरीस त्यांनी पाईपला बांधलेल्या दोरीचा आधार घेत संपूर्ण रात्र विहिरीतच काढली. सकाळ झाल्यानंतर मोटरसायकलीचा आवाज ऐकून आजोबांनी आरडाओरडा केला. तेव्हा त्या विहिरीजवळून जाणाऱ्या अरबाज शेख या युवकानं आजोबांचा आवाज ऐकला आणि तो विहिरीजवळ आला. तेव्हा त्यांना आजोबा विहिरीत पडल्याचं दिसून आलं आणि त्यांनी आजोबांना सुखरूप विहिरीबाहेर काढलं.